नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आपण आज एक छानशी रीडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी की येणाऱ्या बहात्तर तासात तुमच्या कोणत्या प्रश्नाचं उत्तर स्वामी तुम्हाला देत आहेत. असा कोणता प्रश्न आहे ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सापडत नाही आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर सापडण्यासाठी खूप तुम्हाला ताण येतोय, तुमच्या मनावर ताण येतोय, हृदयावर ताण येतोय, ह्याला विचारू का, त्याला विचारू का, त्याला विचारू का, सर्वांना तुम्ही विचारताय पण त्या त्याचं उत्तरच तुम्हाला सापडत नाही आहे. आणि त्या उत्तराचं तुम्ही खूप आतुरतेनं तुम्ही हे करताय की ते उत्तर उत्तराचं समाधान जे उत्तर आहे, जे तुम्हाला समाधान वाटावं किंवा तुम्हाला रिॲलिटी तुमच्यासमोर यावी असं जे उत्तर आहे, खरं जे उत्तर आहे ते उत्तर तुम्हाला मिळत नाही आहे. एखादा बिझनेसबाबत असू दे किंवा प्रपोजलबाबत असू दे, नोकरीबाबत असू दे किंवा वैवाहिक आयुष्याबाबत असू दे, कोणता जरी प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्हाला पाहिजे आहे तर येणाऱ्या बहात्तर तासात त्याबद्दलचं जे प्रश्नाचं ज्या तुमचं उत्तर आहे ते उत्तर तुम्हाला इथं दिलं जाते. बघूया असा कोणता प्रश्न आहे तुमचा आणि त्याचं उत्तर तुम्हाला पाहिजे तर त्या प्रश्नाचं तुम्हाला इथं उत्तर दिलं जाते. Thank you, thank you, thank you so much. बघूया कोणता प्रश्न तुम्ही विचारताय स्वामींना, कोणता प्रश्न मनात आहे तुमच्या आणि ज्या प्रश्नाला तुम्हाला खूप हे होते. तर इथं आहे गुड हेल्थ. तर thank you so much. जर इथं आता खूप महत्त्वाचा मेसेज आहे आणि येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं उत्तर स्वामी तुम्हाला देत आहेत आणि जर तुमची हेल्थ तुमची असेल, तुमच्या परिवारामध्ये असेल किंवा कोणाची जर हेल्थबद्दलचे तुमचे काही प्रश्न आहेत किंवा तुमच्या त्याची तब्येत सुधारण्यासाठी असेल किंवा हॉस्पिटलाइज्ड असं कोणतरी असेल आणि त्याबाबतचे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत तर काय होईल किंवा कसं होईल किंवा ती व्यक् त्या व्यक्तीबद्दलचं काही तुम्हाला हे असेल, खूप जवळचे असतील असं काहीतरी असेल तर त्याबद्दल तुम्हाला इथं उत्तर स्वामी देत आहेत. तर येणाऱ्या बहात्तर तासात त्यांची हेल्थ हेल्थमध्ये त्यांच्या रिकव्हरी होते त्याबद्दल सुद्धा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय की ब्लेसिंग्स ऑफ गुड हेल्थ, तर त्याच्या हेल्थमध्ये रिकव्हरी होते, त्यांना त्यांच्या हेल्थमध्ये नकारात्मक ऊर्जा त्यांच्यामधून बाहेर काढून एक सकारात्मक ऊर्जा म्हणजे जी ऊर्जा त्यांना त्यांची हेल्थ रिकवर करण्यासाठी पॉसिबल आहे, म्हणजे ती हवीच आहे, त्या ती ऊर्जा त्यांच्यात असल्याशिवाय ते त्यांची शक्ती हे होणार नाही आहे. तर त्यांची शक्ती ताकद पुन्हा त्यांना देण्यासाठी येणाऱ्या बहात्तर तासामध्ये तेच तुम्हाला स्वामी उत्तर देतात त्याच प्रश्नाचं की त्यांची शक्ती पुन्हा त्यांना हे दिले जाते, रिकवर केलं जाते त्यांना. आणि त्यांच्या हेल्थविषयीचे जे प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत त्या प्रश्नातून तुम्हाला इथं हे केलं जाते. म्हणजे कोणाच्याही असेल बघा, तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा की असा प्रश्न कोणाचा आहे. ब्लेसिंग्स ऑफ पीस आणि हेल्थ आणि पीस आहे जे स्वामी तुम्हाला तेच उत्तर देतात. पीस जी आध्यात्मिक, मी तुम्हाला इथं महत्त्वाचा प्रश्न सांगितला, प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं आहे, मी नाही स्वामींनी सांगितलेलं आहे.
की ब्लेसिंग्स ऑफ गुड हेल्थ. जर हेल्थ तुमच्या हेल्थविषयी असेल किंवा तुमच्या रिलेटिव्ज असतील, तुमच्या परिवारामध्ये असतील, तुमचे खूप जवळचे कोणी असेल, तर सगळ्यांच्या ज्या हेल्थबद्दल तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, काही तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळत नाही, तर त्याच्यासाठी इथं तुम्हाला उत्तर दिलेलं आहे की तुम त्या हेल्थच्या प्रॉब्लेम्समधून लवकरच तुम्हाला बाहेर पडण्याचे क्लूसुद्धा दिले जातील. त्यांच्यातनं ती नकारात्मक एनर्जी बाहेर काढली जाते आणि ब्लेसिंग्स, आशीर्वाद त्यांच्याकडे ते दिले जातात गुड हेल्थसाठी. आता दुसरं कार्ड आहे, जो प्रश्न तुमचा आहे, जर तुम्ही आध्यात्मिक जर्नीमध्ये असाल, आध्यात्मिक ऊर्जेमध्ये आहात आणि तुम्हाला तुम्ही शांततेकडे चाललाय, पण तुमच्या आजूबाजूला इतका गोंधळ आहे, गोंगाट आहे, नकारात्मक एनर्जीज आहेत, खूप तुम्ही कट करताय, तुमचे विचार वेगळे आहेत, तुमच्या बाउंडरीज वेगळ्या आहेत, तुमचे विश्व वेगळं आहे, तुम्ही जो आध्यात्मिक मार्ग निवडलेला आहे किंवा तुम्ही अशा गोष्टीमध्ये इतकं रममाण आहे की तुम्हाला नाही कुणाचं जग नाही, तुम्ही स्वतःमध्ये इतके खुश आहात, स्वतःमध्ये इतके शांत आहात की तुम्हाला कोण जवळ असेल चालतं, नसेल चालतं. तुम्ही स्वतःमध्ये इतके छान असता की तुम्हाला काहीही असेल हे नाही, कारण तुम्ही अध्यात्माशी कनेक्टेड आहात. तर हेच आहे, हे महेश्वरांचं कार्ड आहे आणि स्वामी तुम्हाला हेच सांगतायत, तुम्हाला पीसमध्ये म्हणजे शांततेचा ते आशीर्वाद देत आहेत आणि ह्याच प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देत आहेत की तुम्हाला येणाऱ्या बहात्तर तासात तुम्हाला हेच उत्तर दिलं जातंय की तुम्हाला असं का वाटत असेल, ज्याला कुणाला असं वाटत असेल किंवा मनामध्ये असं प्रश्न येत आहेत की तुम्हाला शांतता हवी आहे असं वाटतंय, खूप शांत राहावं, एकटं वाट बसावं असं वाटतंय, एकांत आवडतोय आणि शांत राहावं असं वाटतंय, काही नवीन गोष्टी आहेत, आध्यात्मिक गोष्टीकडे रुची वाढतीये आणि ह्या गोष्टींकडं कल वाढतोय, ह्या गोंगाटापासून थोडंसं बाजूला जावं असं तुम्हाला वाटतं आणि नवीन नवीन गोष्टींचा शोध असेल किंवा आध्यात्मिक काही स्वप्न तुम्हाला पडत असतील आणि त्या स्वप्नांचं उत्तर तुम्हाला सापड सापडत नाही आहे, त्या उत्तरांचा काही अर्थ तुम्हाला कळत नाही त्या स्वप्नांचा, तर त्यामध्ये सुद्धा येणाऱ्या बहात्तर तासांमध्ये स्वामी तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर सुद्धा अनेक माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. मग ते मेसेजेसच्या स्वरूपात असेल, काही तुम्ही पुस्तकं वगैरे वाचत असाल त्या माध्यमातून असू दे किंवा रीडिंगमधून असू दे, तर ह्या माध्यमातून तुम्हाला इथं हे पीस जे आहे, ज्या शांतता तुमच्यासाठी आहे, तुम्हाला शांतता तुमच्यासाठी तुम्ही चूज केलेली आहे किंवा तिकडं तुम्हाला अट्रॅक्ट केलं जाते की शांततेकडं आणि तो शांतपणा तुमच्यामध्ये येतोय, त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे येणाऱ्या बहात्तर तासात उत्तर दिलं जाते की महेश्वर सांगताय तुम्हाला ही शांतता आणि हा प्रश्न जो तुमचा आहे की तुम्हाला एकांत का आवडतोय किंवा तुम्हाला अट्रॅक्ट करते शांतता, तुम्हाला एका नवीन ह्याच्याकडे तुम्ही प्रवाहित होताय, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं हे येणाऱ्या बहात्तर तासात त्याचंही उत्तर तुम्हाला जर स्वप्नांच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्हाला इथं दिलं जाते.
Blessings of business success. खूप छान प्रश्न आहे हा, खूप छान कार्ड आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, एखादा तुम्हाला हेल्थ विषय असेल, तुम्हाला शांततेचा आहे, ब्लेसिंग्स ऑफ सक्सेस हे सुद्धा कार्ड आहे. तर तुम्हाला एखादा नवीन बिझनेस सुरू करायचा आहे किंवा तुम्हाला तुम्ही जॉब करत असाल आणि तो जॉब तुम्हाला सोडायचा आहे किंवा ते करत तुम्हाला नवीन काय बिझनेस करायचा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचं काय तुम्ही जे द्विधा मनस्थितीमध्ये आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही बिझनेस केला तर त्यामध्ये सक्सेस मिळेल का नाही मिळेल, काय होईल किंवा कोणता क्लू तुम्हाला दिला जातोय, काय कोणता बिझनेस तुम्ही करायचा आहे किंवा कोणता व्यवसाय तुम्ही करायचा आहे ज्यामध्ये तुम्हाला आनंदही आहे, समाधानही आहे, पैसाही आहे. पैसा तर पाहिजे, कारण पैसा असल्याशिवाय आयुष्यात कोणतीही गोष्ट पुढं हेच होत नाही. तर त्या पैसा तर पाहिजेच, तर त्या पैशासाठी पैसा, आनंद, समाधान ह्या सगळ्यासाठीच आपण पैसा मिळवतो. मग तो पैसा मिळवण्यासाठी कोणता असा फील्ड आहे किंवा कोणता असा व्यवसाय आहे जो कष्ट आहे, कष्ट के सगळ्याच ह्याच्यामध्ये केलं पाहिजे. नोकरी असेल तरी कष्ट केलं पाहिजे आणि बिझनेस असेल तरी कष्ट केलं पाहिजे. तर ह्या सगळ्यामध्ये कष्ट तुम्हाला करायचेच आहेत, पण हे करत असताना त्यामध्ये तुम्हाला समाधान आणि आनंद मिळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर हे हा आनंद तुम्हाला इथं तुमच्या बिझनेसमध्ये जो व्यवसाय तुम्ही करणार आहात किंवा तुम्ही काही चूज केलेला आहे, तुम्ही काही निवडलेलं आहे की एखादा बिझनेस तुम्हाला करायचा आहे आणि तिथं तुम्हाला आनंद मिळतोय, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस आहे, तुम्ही तो निर्णय घेऊ शकता. आणि हा जर प्रश्न तुमचा असेल की एखादा बिझनेस तुम्हाला करायचा आहे तर काय करावं, तुम्हाला कोणता निर्णय घ्यावा, तर ह्या प्रश्नासाठी तुम्हाला इथं यसचं उत्तर, यस हे तुम्हाला उत्तर दिलं जाते. तुम्ही बिझनेसमध्ये तुम्ही सक्सेस होऊ शकता आणि सक्सेसचंच तुमचे हे वाईब्स आहेत बिझनेसचे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये हे करू शकता, तुम्ही सक्सेस बिझनेसमध्ये तुम्ही उतरू शकता. हा सुद्धा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. हा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. येणाऱ्या बहात्तर तासात तुमच्या कोणत्या प्रश्नाचं उत्तर स्वामी तुम्हाला देत आहेत? जर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे तुमच्या वैवाहिक आयुष्याचा, तर तुम्हाला येणाऱ्या बहात्तर तासात तेच उत्तर तुम्हाला दिले जाते. तर तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये काही छोट्या मोठ्या कारणांवरून वादविवाद होत असतील, असे काही गैरसमज आहेत, त्या गैरसमजामधून तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये तेढ निर्माण झाले, तुम्ही वेगळे होताय किंवा वेगळे होण्याचा निर्णय घेताय किंवा तुमच्या काही असे पारिवारिक असे हे असतील किंवा घरातले सासू सासरे मोठी माणसं असतील त्यांच्याशी काहीतरी वादविवाद आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला किंवा तुमचं काही निर्णय घेताय ते तुमच्या घरच्यांना पटत नाही आहे, तुम्हाला पटत नाही आहे, हा ह्या ह्याच्यामध्ये पारिवारिक वादविवाद जे आहेत तर त्यामध्ये सुद्धा इथं हार्मनी आहे, आशीर्वाद आहेत तुम्हाला. ह्या सगळ्यातले वाद हे सुद्धा तुमच्यातले मिटतायत आणि येणाऱ्या बहात्तर तासामध्ये तुमच्या ह्याच प्रश्नाचं उत्तर दिलं जाते की तुम्ही वैतागलाय. तुम्ही मला इथं असं कोणाची तरी एनर्जी मला मी फील करते, तर तुम्ही वैतागलाय त्या सगळ्या गोष्टींना की कोणाकोणाच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची, कोणाकोणाचे प्रश्न सोडवायचे, हे की नाही. पती पत्नीमध्ये असेल आणि बाकीच्या परिवारामधले असतील, सगळ्या गोष्टींनी तुम्हाला हे होते. किंवा अबंडन्स पैशाच्या ह्याच्यातून की सुद्धा तुमच्या फॅमिलीमध्ये वादविवाद होत असतील आणि खूप म्हणजे अबंडन्स नाही आहे, पैशाचा खूप प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यामध्ये सुद्धा वादविवाद होत असतील, तर ह्या सगळ्या ह्याच्यामधून तुम्हाला देवी त्रिपुर सुंदरी आहेत आणि स्वामी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. हाच प्रश्नाचं तुमच्या उत्तर देत आहेत की फुलफिलमेंट आहे तुमच्या आयुष्यामध्ये, ब्लेसिंग्स आहेत, तुमचे हॅपी, तुमचं मॅरेज लाईफ आणि रिलेशन्स म्हणजे तुमची नाती, तुमचं मॅरेज लाईफ, तुमचं आयुष्य हे सगळं त्या फुलफिल करतायत, स्वामी फुलफिल करतायत, तेच तुम्हाला उत्तर देतात. त्यात सगळा आनंद आहे, हार्मनी आहे, सगळं आहे. फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, सगळं व्यवस्थित तुमचं होणार आहे. हे तुमच्या ह्या प्रश्नाचं सुद्धा तुम्हाला इथं उत्तर दिलं जाते. खूप मोठा प्रश्न आहे, खूप मोठा. हे दोन हे सगळेच प्रश्न जे हेल्थ आहे, शांतता आहे, बिझनेस आहे आणि नात्यांमधली कुरघोडी आहेत, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला इथं उत्तरं दिली गेलेली आहेत. आणि हे उत्तर देण्यासाठी आदेश मला स्वामींनी दिला होता की तुमच्या मनामध्ये हे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचा उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. हे महत्त्वाचा प्रश्नाचं उत्तर आहे इथंही की ब्लेसिंग्स ऑफ लॉंग लाईफ तुमच्या आयुष्याबद्दल, म्हणजे तुम्हाला असं काय तुम्ही कुठंतरी पत्रिका वगैरे बघितली असेल किंवा तुम्ही बघत असाल किंवा अशा काही घटना आहेत ज्यामुळे तुम्हाला भीती वाटत असेल, तर त्या भीतीतून तुम्हाला बाहेर काढलं जाते आणि तुम्हाला खूप दीर्घायुष्याचं दीर्घायुष्य तुम्ही असाल, दीर्घायुष्य तुम्ही असाल असा आशीर्वाद तुम्हाला दिला जातोय. खूप आयुष्य आहे तुम्हाला, का घाबरताय, का भीताय, कोणत्या नकारात्मक एनर्जीला घाबरताय, हे स्वामी तुम्हाला विचारतायत, तुम्हाला सांगतायत ते कोणत्याही नकारात्मक एनर्जीला तुम्हाला घाबरायचं नाही आहे, कारण आयुष्यामध्ये येण्यासाठी तुम्ही स्वामींचा हात पकडा, स्वामींशी तुम्ही कनेक्ट व्हा, तुम्ही त्यांना विचारा. तुम्हाला भीती वाटत असेल, तुम्हाला कोणत्याही एनर्जीला असं तुम्हाला दडपण आल्यासारखं होत असेल तर तुम्ही स्वामींशी कनेक्ट व्हा, स्वामींचा आशीर्वाद घ्या. भीतीला भीतीला भीती वाटली पाहिजे अशी एनर्जी तुमची आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची काहीही गरज नाही आहे, घाबरायचं नाही आहे. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश आहे. तुम्हाला तुम्ही जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे, तुम्हाला कशाची तरी भीती वाटत असेल, मला इथं ज्यांची एनर्जी मला कनेक्ट होते तेच मी सांगते. तुम्हाला काही अशा गोष्टी किंवा असे काही लोकं असतील तुम्हाला भीती घालत असतील किंवा तुमचं तुम्हाला कोणत्याही माध्यमातून काहीतरी हे असेल, काही असं तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, सगळं असेल किंवा तुम्हाला इतरच एकूणच स्वतःबद्दलच स्वतःच्या मनामध्येच निगेटिव्ह विचार येत असतील, तर त्या सगळ्यामधून तुम्हाला इथं बाहेर काढलं जाते. आणि दक्षिणाकाली, दक्षिणाकालींचा आशीर्वाद तुम्हाला आहे, खूप दीर्घायुष्य होण्याचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
आणि येणाऱ्या बहात्तर तासात तुमच्या कोणत्या प्रश्नाचं उत्तर स्वामी तुम्हाला देत आहेत, हेच हाच प्रश्न मनामध्ये असा हे होऊन राहिलाय की नकारात्मक एनर्जीने घेरलेला आहे, निगेटिव्ह विचार मनात तुमच्या येत आहेत आणि काय करू, कुणाला विचारू, कसं सांगू, काय बोलू, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही अडकलाय. काय बोलू, कसं विचारू, लोक काय म्हणतील, हा सगळा प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे. तर बोललं पाहिजे. तुम्ही लोकांशी नका बोलू, पण तुम्ही स्वामींशी बोलू शकताय, कारण त्यांचा दरबार ते तुमच्यासाठी सदैव आहेत आणि त्यांना तुम्हाला हात द्यायचाच आहे, त्यांना तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. तर तुम्हाला दीर्घायुष्य आहात तुम्ही आणि आयुष्य खूप हे छान आहे. मग आनंदात हसत खेळत जगावं, प्रत्येक क्षण आयुष्याचा जगावा, हे स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि हा आनंदाचा क्षण तुम्हाला जगायचा आहे. खूप दीर्घायुष्य तुम्ही आहात. हा जर प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल किंवा असे काही विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर ते लवकरच तुमच्यातनं बाहेर पडतायत. स्वामींशी कनेक्ट व्हा. स्वामी तुम्हाला सांगतायत तुम्ही दीर्घायुष्य आहात, कोणत्याही नकारात्मक एनर्जी तुमच्यापर्यंत नाही येऊ शकत. तुम्ही खूप छान सोल आहात, खूप पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि मायाळू, जीवा जीव लावणारी, सर्वांना एकत्र ठेवणारी अशी सोल तुम्ही आहात. तर घाबरायचं नाही असं स्वामी तुम्हाला सांगतात. हा, ही रिडिंग नक्की ज्यांच्याशी रेझोनेट होते त्यांनी मला खूप म्हणजे मला कमेंट्समध्ये सगळ्यांनी सांगितलं पाहिजे की ही रिडिंग कोणाशी कनेक्ट झाली, कारण खूप डीप कनेक्ट मी झाली आहे. स्वामींचे हे आदेश आहे, हा मेसेज आहे आणि हा तुमच्यासाठी दिला गेलेला आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर. ब्लेसिंग्स ऑफ गुड लक. एखादा निर्णय तुम्ही घेताय, आशीर्वाद आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे हे. गुड लक. तुम्हाला नशीब साथ देत नाही आहे. बरेच वेळा तुम्ही प्रयत्न करताय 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 थकताय आणि करिअरमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे किंवा वैवाहिक आयुष्यात असू दे, तुमच्या रिलेशनशिपमध्ये असू दे, खूप तुम्ही सगळ्या बाजूने तुम्ही बरोबर आहात, तुम्ही प्रयत्न करताय, पण काही असे गैरसमज असतील, संशय असतील, अशा काही गोष्टींनी तुमच्यामध्ये म्हणजे ते तर नशीबच तुमचं साथ देत नाही आहे. तुम्हाला खूप अडचणी येत आहेत, अडथळे येत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला मार्ग सापडत नाही आहे आणि त्या मार्गामध्ये तुम्हाला असं वाटतंय की नको आहे आता काहीच नको, असं कधी कधी सगळं सोडावं असं सुद्धा वाटत असेल तर इथं तुम्हाला चंद्रशेखर आशीर्वाद देतात आणि स्वामी सुद्धा तुमच्या प्रश्नाचं उत्तर याच माध्यमातून तुम्हाला देत आहेत की गुड लक, तुम्हाला आशीर्वाद आहे, तुमचं लक, तुमचं नशीब खूप छान आहे, खूप उत्तरोत्तर प्रगती तुमची होणार आहे. तर तुम्हाला फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, त्यांच्या ब्लेसिंग्सवर, त्यांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवायचा आहे. त्यांनी जो क्लू तुमच्यासमोर ठेवलेला आहे तुमच्या नवीन प्रवासासाठी, नवीन आयुष्यासाठी, नवीन काहीतरी घडवायचं आहे, घडामोडी आहेत, त्याच्यासाठी तुमच्याजवळ पुढं प्रश्न ठेवला असेल तर त्यात तुम्हाला चांगलं आहे तुमचं आयुष्य, लक तुमचं चांगलं आहे, तर त्यात तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि खूप छान असा खूपच छान मेसेज दिला आणि तुमच्यासाठी हा मेसेज म्हणजे गुड लक. छान. Thank you, thank you, thank you so much.
बघा, ह्या खूप सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा, जो सगळ्यांच्या मनामध्ये असतो, तर त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे दिले जाते. Blessings of optimism, you will get the job done. म्हणजे नोकरीसाठी तुम्ही प्रयत्न करताय, जॉबसाठी तुम्ही प्रयत्न करताय, करिअरमध्ये अडचणी आहेत, शिकलाय, शिक्षण आहे पण त्यामध्ये जॉब मिळत नाही आहे, व्यवसाय करायचं म्हणजे तुम्हाला बिझनेसचं कार्ड दिलेलंच आहे, त्यामध्ये सुद्धा आशीर्वाद आहेत. तुम्ही छोट्या असल्या छोट्या व्यवसायातून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. हरण्याचं स्वामी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत. इथं तुम्हाला कोणतंही हे नाही आहे, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. हरण्यासाठी तुम्ही जन्माला आलेले नाही आहात, तुम्ही तुमच्यावर अधिराज्य करायचं आहे, कारण स्वतः जिंकल्याशिवाय तुम्हाला इतरांना जिंकता येणारच नाही आहे. स्वतःला तुम्हाला तुम्हाला स्वतःवर अधिराज्य करायचं आहे, स्वतःच्या थॉटवर, स्वतःच्या विचारांवर, स्वतःच्या महत्वाकांक्षेवर, आणि तुम्ही काय करू शकता तुमच्या विचारांवर तुम्हाला अधिराज्य करायचं आहे आणि पुढं जायचं आहे. कारण तुम्हाला स्वामी तुमच्यासाठी हेच तुमच्या मनातलं आणि तुमच्या हृदयातल्या प्रश्नाचं उत्तर देत आहेत की तुम्हाला सॅटिस्फाईड कुठं वाटतंय, तुम्हाला समाधान कुठं वाटतंय, कुठल्या क्षेत्र असं आहे ज्यामध्ये तुम्हाला समाधान वाटतंय, तुम्ही काम केल्याचा तुम्हाला आनंद होतोय, तुम्हाला पुढं जाण्यासाठी ते रस्ते उघडे आहेत तुमच्यासाठी. पण तुम्हाला जिथं आनंद वाटतोय, जिथं समाधान वाटतंय, जिथं तुम्हाला स्थैर्य वाटतंय, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला रस वाटतोय, जिथून तुम्हाला अबंडन्सही आहे, आनंदही आहे आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या लाईफ स्थिर करण्यासाठी सुद्धा काही गोष्टी तुम्हाला तिथे दिल्या जात आहेत. हे सगळं तुमच्यासाठी आहे, फक्त तुम्हाला त्यात निवड करण्याची गरज आहे. जॉब, नोकरी किंवा हे स्थैर्य, आपलं करिअर म्हणजे कुठं हे आपल्या स्वतःला स्वतः ठरवण्याची एक मुभा, म्हणजे तुम्हाला स्वतःला ठरवण्याची मुभा स्वामी तुम्हाला देत आहेत. कारण कोणतं करिअर निवडायचं हे तुमच्या हातात आहे, फक्त त्यामध्ये तुम्हाला दोन्ही गोष्टी मिळाल्या पाहिजे, तुम्हाला आनंदही मिळाला पाहिजे, स्थैर्यही मिळालं पाहिजे, तुम्हाला अबंडन्सही असला पाहिजे, पैसाही असला पाहिजे, तुमची फॅमिली, तुमचं कुटुंब, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चालल्या पाहिजेत. ह्या हा पार पाथ जो आहे, हे जे पथ आहे किंवा हे जो हा जो रस्ता आहे, हा हे जो करिअरचं जी ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येते ती तुम्हाला निवडण्यासाठी सांगतायत. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला बॅलन्स असणं खूप गरजेचं आहे, बॅलन्स राहणं खूप गरजेचं आहे. तुम्ही तर राहताय, तुम्ही बॅलन्स आहात, कारण शिवशक्तींची एनर्जी इथं आहे, त्यामुळे तुम्ही बॅलन्स आहात. आणि बॅलन्स होऊन जो निर्णय घ्याल तो तुमच्या बॅलन्स होऊन तुम्ही घेतलेला असेल आणि त्यासाठी तुम्हाला फुलफिलमेंट त्याच्यामध्ये देत आहेत स्वामी. आणि स्वामी तुमच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की तुम्ही ज्या ऑपॉर्च्युनिटीची, ज्या जॉबची, ज्या करिअरची, ज्या ह्याची तुम्ही वाट बघत होता ते सुद्धा तुमच्याकडं आता येते आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं बॅलन्स केलं जाते. तुम्हाला तुमच्या जो रस्ता तुम्ही निवडलेला आहे किंवा निवडताय किंवा जी ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर येते त्यामध्ये ते तुम्हाला बॅलन्स करतायत. बॅलन्सची ऊर्जा इथं आहे आणि ह्या बॅलन्सच्या याच्यामध्ये तुम्हाला ते घेऊन जात आहेत. फक्त तुम्हाला हे तुमच्या प्रश्नाचं महत्त्वाचं उत्तर आहे आणि हे तुम्हाला उत्तर दिलं जाते. इथं महत्त्वाचं प्रश्न इथं आहे, आदियोगी आहे, ब्लेसिंग्स ऑफ योग नॉलेज. जर तुम्ही योगा, ध्यान किंवा अदर ॲक्टिव्हिटीज ज्या खूप करत असाल, कोण असं जिम वगैरे तुमची असेल, जिम चालवत असाल किंवा जिम तुमच्या विचारांमध्ये ते काय तो प्रश्न असेल की तुम्हाला जिम सुरू करायची आहे, योग नॉलेज आहे, ध्यान आहे, ध्यान मंदिर उभा करायची आहे किंवा ध्यान ध्यानातूनचं जे नॉलेज आहे ते तुम्हाला इतरांपर्यंत द्यायचं आहे, योग योगाचं जे नॉलेज आहे ते तुम्हाला इतरांपर्यंत द्यायचं आहे आणि त्यातून तुम्हाला मग आहे, तुम्हाला प्रॉफिटही आहे, तुम्हाला आनंदही आहे, तुम्हाला स्थैर्य आहे, तुम्हाला सगळं ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमची स्वतःची इनर सेल्फ जी स्वतःचं तुमची क्रिएटिव्हिटी आहे तीही त्याच्यामध्ये वाढवता येईल. तुमच्या स्वतःची सुद्धा हेल्थ त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह व्हायला लागेल, हेल्थसुद्धा तुमची सुधारेल त्या ह्याच्यामध्ये. म्हणजे हे योग नॉलेजसुद्धा तुमच्यासाठी खूप स सॅटिस्फाईड आहेत. आध्यात्मिक जर रुची तुम्हाला असेल तर स्पिरिच्युअलिटीशी तुम्ही कनेक्टेड आहात आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये ते तुम्ही काही तुम हे तुमच्याकडं ते नॉलेज येते किंवा ते आध्यात्मिक गुण तुमच्यामध्ये आहेत, स्पिरिट स्पिरिच्युअलिटीसाठी तुम्ही कनेक्ट होताय आणि त्यातून तुम्हाला पुढं जायचं असेल, भक्तीचा मार्ग निवडून तुम्हाला पुढं जायचं असेल, त्यामध्ये तुम्हाला यश आहे. तर तुम्हाला हे इथं हा मेसेज दिला जातो की तुम्हाला बॅलन्स केलं जातं आहे आणि त्यातून तुम्हाला रस्ता निवडायचा आहे. तुमच्यासाठी वेगवेगळे दरवाजे उघडले जात आहेत, पण निवड तुम्हाला करायची आहे. आता इथं महत्त्वाचा मेसेज आहे blessings of victory through speech. आणि खूप मोठं इथं अबंडन्स आहे, खूप मोठा बॅलन्स आहे, खूप मोठा सगळ्या असं मी तुम्हाला इथं ह्या कार्डमध्ये नीलकंठमध्ये थॉट चक्राचं सांगितलेलं आहे आणि इथं सुद्धा तुम्हाला थॉट चक्राचंच हे कार्ड आहे. तुम्ही जे स्पीच करताय, तुम्ही जे बोलताय, जर तुमचा ऑनलाईन काय बिझनेस असेल, ऑनलाईन तुम्ही यूट्यूब तुमचे चॅनल्स असतील किंवा विविध माध्यमातून तुमचे खवय्याचे चॅनल्स असतील, यूट्यूबचे तुम्ही अशी काही क्रिएटिव्हिटी करताय, tarrotreeding करत असाल किंवा इतर माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय, कोणतेही असे podcast असतील, काही माध्यमं तुमची आहेत ज्यातून तुमच्यामध्ये बोलण्याची कला आहे, तुमच्या तुम्ही बोलू शकता, जगाला एक वेगळा विचार करायला लावू शकता किंवा त्यांच्यातली आध्यात्मिक प्रगती असू दे, त्यांच्यातली एक त्यांच्या स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन असू दे, सेल्फ लव्ह असू दे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून त्यांना स्वतःविषयी वाटणारं प्रेम आहे, जागृती आहे, माइंडसेट त्यांचा बदलू शकता. तुम्ही तुमच्या विचाराने, तुमच्या बोलण्याने एक नवीन उदय तुम्ही करू शकता. त्यात सुद्धा तुम्हाला व्हिक्टरी आहे आणि हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
देवी बगलामुखी हे तुमच्या थॉटवर काम करतात, या तुमच्या थॉटवर काम करतात, तुमच्या विचारांवर काम करतात, तुमचं थॉट ॲक्टिव्ह करतात. तुमचं ज तुमचं जे स्पीच आहे, कुणीही नकारात्मक विचार किंवा नकारात्मक हे असेल तर त्यांना तिथं कट करून तुमची पॉझिटिव्हिटी, तुमची सकारात्मकता आणि तुमचं ध्येय त्या प्राप्तीसाठी तुम्हाला पुढं घेऊन जातात. आणि तुमचं बोलणं, तुमची भाषा, तुमचे विचार, तुमचे शब्द म्हणजे तुम्ही अगदी अधिराज्य करू शकता, अगदी पूर्ण त्या जगावर असं हे करू शकता. इतका मोठा तुमचा आवाज, तुमचा थॉट आणि हे ॲक्टिव्ह त्या करतायत. मग तुमच्या म्हणूनच इथं हे पी सांगितलं जाते, तुमच्या मनातला जो प्रश्न आहे, मी हे करू का नको, मी काय करू, किंवा यातून मला आहे का अबंडन्स किंवा नाही आहे, मी कोणता निर्णय घेऊ, काय करू, तर इथं तुम्हाला ते देवी बगलामुखीसुद्धा तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. आणि तुमच्या थॉटवर तुम्हाला काम करायचं आहे, तुम्हाला थॉट चक्रावर सुद्धा मेडिटेशन तुम्हाला करायचं आहे, तुमचं थॉट चक्र ॲक्टिव्ह त्या करतायत. आणि तुम्हाला बोलण्याच्या माध्यमातून जर तुम्हाला असा कोणता बिझनेस, तुम्हाला इथं बिझनेस सक्सेसचं सुद्धा दिलेला आहे, जर तुम्हाला असा कोणता बिझनेस करायचा असेल तर त्यामध्येही सुद्धा तुम्हाला खूप यश आहे, व्हिक्टरी आहे तुम्हाला. कारण तुमचा आवाज, तुमचं बोलणं, तुमचे शब्द, तुमचा विचार आणि बाकीचे तुमचे म्हणजे सगळे पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मकता सर्व बाजूंनी तुम तुम्हाला सपोर्ट करते, एंजल सपोर्ट करतात, तर तुम्हाला यातून सुद्धा भरपूर यश आहे. इथं हेही तुम्हाला सांगितलं जाते की तुम्ही थॉटमधून, तुमच्या बोलण्यातून, तुमच्या स्पीचमधून, विचारातून जे जे तुम्ही करू शकताय ते तुम्हाला इथं करण्यासाठी सांगितलं जातं. आणि हा सुद्धा विचार तुम्हाला एका वेगळा एका एका वेगळ्या लेवलला तुम्हाला घेऊन जाणारा असा आहे. आणि तुम्हाला जर असेच विविध माध्यमातून तुम्हाला तुमचं यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल आणि तुम्ही जसं विचार करताय की कोणता विषय घ्यावा काय, तर त्यावर सुद्धा तुम्हाला थोडंसं म्हणजे मेडिटेशन करून मेडिटेशन करून आणि तुमच्या आत इंट्युएशन्स तुमचे तुम्हाला काय सांगतात, तुमचा विचार तुम्हाला काय सांगतोय त्यावर थोडासा विचार करून तुम्हाला इथं निर्णय घेऊन तुम्ही तुमचं चॅनलसुद्धा सुरू करू शकता. हाही इथं तुम्हाला मेसेज आहे आणि हाच मेसेज तुम्हाला द्यायचा होता. हे तुमच्या मनातला प्रश्न होता, तुमच्या मनात काय काय विविध ह्याचे असे प्रश्नांचा गलबला सगळा सुरू होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वामींनी मला सांगितलं की या प्रश्नांची उत्तरं ज्याच्या मनात अशी खदखदून राहिलेली आहेत आणि ती उत्तरं तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवायची आहेत. त्यांचा आदेश होता तो तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला सांगितला होता, तो तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर ही उत्तरं तुमची तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रीडिंग हवी असेल तर तुम्ही मला तिथे मेसेज करू शकता, कॉल करायचा नाही, मेसेज करा. Okay, thank you, thank you so much. पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much, bye bye.